आत्ताच. जर तुमची रास कन्या असेल तर ही वेळ आहे तुमचं नशीब 100% बदलण्याची. तुमच्या आयुष्यातला सर्वात मोठा संघर्ष आता संपणार आहे. तुमच्या हातातून निसटलेले धन परत येणार आहे. फक्त पुढचे 3 दिवस तुमच्यासाठी देवत्व घेऊन येत आहेत. थांबू नका, हा व्हिडिओ सोडण्याची चूक करू नका. नमस्कार, ज्योतिष महाभारतात आपल्या सर्व प्रिय कन्या राशीच्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत आहे. कन्या राशीच्या व्यक्ती अत्यंत बुद्धिमान, कार्यक्षम आणि परिश्रमी असतात हे संपूर्ण जग जाणते. पण तुमच्या मनात एक प्रश्न नेहमी असतो, एवढं कष्ट करूनही मला हवं असलेलं यश का मिळत नाही? का माझ्या कामात सतत अडथळे येतात? माझं नशीब नेहमी मला दगा का देतं? तुम्ही अनेकदा शांत बसून विचार केला असेल की माझ्या प्रगतीला कोण अडवत आहे? होय, तुमचा तो संघर्ष आता परमेश्वराच्या कृपेने संपूर्ण आणि कायमचा मिटणार आहे. ग्रह नक्षत्रांची स्थिती येत्या काही दिवसांत अशी बदलत आहे ज्यामुळे तुमच्या आयुष्यात एक दैवी चमत्कार घडणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला त्या 3 दिवसांची माहिती देणार आहे जे तुमच्या आयुष्याला नवी दिशा देतील. या 3 दिवसांत कोणती मोठी उलथापालथ होणार आहे? 1. विरोधकांचा संपूर्ण पाडाव. तुमच्या आजूबाजूला असलेले सर्व गुप्त विरोधक, गुप्त शत्रू आणि तुमच्यावर नकारात्मक दृष्टी ठेवणारे लोक आपोआप तुमच्या मार्गातून बाजूला होतील. 2. धनसंपत्तीचे रहस्य. तुमच्याजवळ दडलेले एक आर्थिक गूढ उघड होईल, ज्यामुळे तुम्हाला अचानक आणि मोठा धनलाभ होईल. अडकलेले पैसे, वारसा हक्काचे पैसे, वजा हे सर्व तुमच्याकडे परत येतील. 3. आयुष्य बदलवणारा निर्णय. तुम्ही आतापर्यंत संभ्रमात अडकल्यामुळे जे मोठे निर्णय घेऊ शकला नाहीत ते निर्णय घेण्याची 100% योग्य वेळ आली आहे. कन्या राशी, तुम्ही फक्त 3 गोष्टींची तयारी ठेवा. पहिलं वजा, डोळ्यात पाणी आणणारे क्षण आता संपले आहेत. दुसरं वजा, आता तुमचा वेळ फक्त आणि फक्त प्रगतीसाठी आहे. आणि तिसरं वजा, आता यापुढे तुम्हाला कोणासमोरही झुकण्याची गरज नाही. हे सर्व दावे या गोष्टी मी हवेत बोलत नाहीये. ही आहे ग्रहांच्या गतीची खोटी न ठरणारी भविष्यवाणी. आजपर्यंत तुम्ही जो संघर्ष केला आहे, जे कष्ट घेतले आहेत, त्याचे फळ मिळवण्याची संधी तुमच्यासमोर चालून आली आहे. ही संधी गमावणं म्हणजे तुमच्या नशिबाला दोष देण्यासारखं आहे. त्यामुळे आता आपण थेट जाणून घेऊया की त्या पहिल्या दिवशी तुमच्या विरोधकांचा अंत कसा होणार आहे, कोणता तो गुप्त शत्रू आहे ज्याला तुम्हाला ओळखायचा आहे आणि ती कोणती अशुभ शक्ती आहे जी तुमच्यापासून दूर जाईल. या पहिल्या दिवसाच्या अत्यंत महत्त्वाच्या आणि गुप्त माहितीसाठी तुम्ही तयार असाल तर आता लगेच खाली टिप्पणी पेटीत कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कुलदेवतेचं नाव किंवा जय कन्या राशी असं लिहा. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या सर्व कन्या राशीच्या मित्रांसोबत सामायिक शेअर करा आणि आपल्या या ज्योतिष परिवाराला पसंती लाईक दर्शवून सदस्यता सबस्क्राईब घ्या. चला तर मग पाहूया पहिल्या दिवसाची भविष्यवाणी.
ज्योतिष महाभारतामध्ये आपल्या सर्व कन्या राशीच्या प्रिय दर्शकांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजचा हा खास आणि शक्तिशाली व्हिडिओ तुमच्यासाठी एका शुभ संधीचं दार उघडणार आहे. जर तुमची रास कन्या असेल तर येणारे हे 3 दिवस तुमच्या आयुष्याच्या पाटीवर एक अमिट आणि सुवर्ण अक्षरांनी लिहिलेला काळ ठरणार आहेत. तुम्ही खूप दिवसांपासून ज्या शांततेची आणि यशाची वाट बघत होता ती वेळ आता आली आहे. या 3 दिवसांत काय काय घडणार आहे? तुमच्या शत्रूंचा संपूर्ण आणि कायमचा अंत कसा होईल? कोणतं ते सर्वात मोठं दडवून ठेवलेलं रहस्य आहे जे अचानक तुमच्यासमोर उघड होणार आहे? आणि तुमच्या आयुष्याची दिशा पूर्णपणे बदलून टाकणारा कोणता महत्त्वाचा निर्णय तुम्ही घेणार आहात? हे सर्व जाणून घेण्यासाठी कोणताही भाग वगळू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अन्यथा परमेश्वराच्या कृपेने मिळालेली ही मोठी संधी तुमच्या हातातून निसटून जाईल. कन्या राशीच्या व्यक्ती स्वभावाने खूप शांत, चिकित्सक आणि मेहनती असतात. पण तुमच्या या चांगुलपणामुळे अनेकदा लोक तुमचा गैरफायदा घेतात. मागील काही महिन्यांपासून कामाच्या ठिकाणी, कुटुंबात किंवा व्यवसायात तुम्हाला अनेक अडथळ्यांचा आणि गुप्त विरोधकांचा सामना करावा लागला असेल. पण आता ग्रहांचे चक्र तुमच्या बाजूने फिरले आहे. पहिले 24 तास म्हणजेच पहिला दिवस तुमच्या शत्रूंच्या पराभवासाठी समर्पित आहे. विरोधकांचा निपात. या दिवशी तुम्हाला कळेल की तुमचा खरा विरोधक कोण आहे. तो व्यक्ती तुमचा मित्र बनून तुमच्याजवळ होता, पण आतून तो तुमचा घात करत होता. हे सत्य उघड होताच त्या व्यक्तीची तुमच्या आयुष्यातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. तुमच्यावर केलेला कोणताही अनिष्ट प्रयोग किंवा नकारात्मक शक्तीचा वापर असेल तर तो पूर्णपणे निष्प्रभ होईल. कर्जमुक्तीचे संकेत. जर तुम्ही कर्जामुळे त्रस्त असाल तर या पहिल्या दिवशी तुम्हाला कर्जातून मुक्त होण्याचा एक विशिष्ट मार्ग किंवा मोठी रक्कम मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला फक्त तुमच्या गुरुवर आणि परमेश्वरावर विश्वास ठेवायचा आहे. आरोग्य सुधारणा. जुने आजार किंवा आरोग्याच्या ज्या समस्या तुम्हाला सतावत होत्या त्यातून तुम्हाला लक्षणीयरित्या आराम मिळेल. तुमची मनाची शांतता परत येईल. म्हणून पहिल्या दिवशी सकाळी उठल्यावर आपल्या इष्टदेवतेचे नाव घेऊन कामाला लागा. दिवसभर सकारात्मक विचार ठेवा. कन्या राशीसाठी हा दुसरा दिवस एखाद्या खजिन्याच्या किल्ल्यासारखा आहे. हा दिवस आर्थिक आणि वैयक्तिक जीवनातील एक मोठे गूढ तुमच्यासमोर उघड करेल. कन्या राशीचे लोक प्रत्येक गोष्टीत व्यवस्थापन आणि सुसंगती बघतात, पण बऱ्याचदा त्यांची पैशाची योजना यशस्वी होत नाही. याचे कारण तुमच्याजवळ असलेले एक दडलेले सत्य आहे. आर्थिक रहस्य उलगडणार. दुसऱ्या दिवशी तुम्हाला तुमच्या कुटुंबाच्या जुन्या पैशांच्या गुंतवणुकीबद्दल किंवा वारसा हक्काने मिळालेल्या संपत्तीबद्दल अचानक माहिती मिळेल. ही माहिती तुमच्यासाठी अकल्पनीय पैशांचा लाभ घेऊन येईल. हे असे पैसे असतील ज्याची तुम्ही कधी अपेक्षाही केली नव्हती. व्यवसायात नवी दिशा. जर तुम्ही व्यापार करत असाल तर तुम्हाला बाजारातील एक अशी गुप्त माहिती मिळेल ज्यामुळे तुम्ही तुमच्या प्रतिस्पर्धकांना मागे टाकून खूप मोठे यश मिळवाल. एखादा नवीन आणि फायदेशीर करार तुमच्या पदरात पडेल. वैयक्तिक सत्य. तुमच्या वैवाहिक किंवा प्रेमजीवनाशी संबंधित एक गोंधळ किंवा एक लपलेले सत्य तुमच्यासमोर येईल. हे सत्य सुरुवातीला थोडे त्रासदायक वाटू शकते, पण ते तुमच्या भविष्यातील नात्यासाठी अत्यंत आवश्यक आणि फायदेशीर ठरेल. सर्व शंका दूर होतील आणि नात्यात गोडवा येईल. या दिवशी तुम्हाला तुमच्या अंतर्मनाचा आवाज ऐकावा लागेल. तो आवाज तुम्हाला योग्य मार्गदर्शन करेल.
हा तिसरा दिवस म्हणजे तुमच्या नव्या आयुष्याची खरी सुरुवात आहे. या दिवशी ग्रहांचे आशीर्वाद इतके तीव्र असतील की तुमच्या हातून घेतलेला प्रत्येक निर्णय 100% यशस्वी होईल. मोठा निर्णय. तुम्ही अनेक दिवसांपासून कार्यक्षेत्र, स्थलांतर किंवा मोठ्या गुंतवणुकीबद्दल जो निर्णय पुढे ढकलत होता, तो निर्णय घेण्यासाठी हा सर्वात उत्तम दिवस आहे. तुमचे मन पूर्णपणे स्वच्छ होईल आणि तुम्ही आत्मविश्वासाने योग्य पाऊल उचलाल. समाजात मानसन्मान. समाजात आणि कामाच्या ठिकाणी तुमच्या कार्याची स्तुती होईल. तुम्हाला अचानक मानसन्मान आणि प्रतिष्ठा मिळेल. तुमचे वरिष्ठ किंवा अधिकारी तुमच्या कामावर खुश होऊन तुम्हाला पदावर बढती देतील. इच्छित फलप्राप्ती. या दिवशी तुम्ही परमेश्वराकडे जी इच्छा व्यक्त कराल ती पूर्ण होण्याची शक्यता सर्वात जास्त आहे. तुमचे रखडलेले विवाह कार्य पूर्ण होईल किंवा तुमच्या मुलांच्या प्रगतीची मोठी बातमी मिळेल. म्हणून तिसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि आपल्या कुलदेवतेची पूजा करावी. शक्य असल्यास गरजूंना अन्नदान करा. तर कन्या राशीच्या माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, आज आपण तुमच्या आयुष्यातील त्या 3 महत्त्वाच्या दिवसांविषयी सखोल माहिती घेतली, जे तुमच्या जीवनाला एक पूर्णपणे नवी कलाटणी देणार आहेत. आपण पाहिले की पहिल्या दिवशी तुमच्या आयुष्यातील विरोधक आणि नकारात्मक शक्ती यांचा कसा संपूर्ण आणि कायमचा पाडाव होणार आहे. तुमच्या प्रगतीला अडवणारे सर्व अडथळे आता दूर झाले आहेत. दुसऱ्या दिवशी तुमच्यासमोर धनसंपत्तीचे सर्वात मोठे रहस्य कसे उघड होणार आहे आणि त्यामुळे तुमच्या अडकलेल्या पैशांचा मार्ग कसा मोकळा होणार आहे. अकल्पनीय लाभ आणि आर्थिक स्थैर्य तुमच्या दारात उभे आहे. आणि तिसरा दिवस वजा हा दिवस म्हणजे तुमच्या आत्मविश्वासाचा आणि योग्य निर्णयाचा विजय आहे. हा दिवस तुमच्या कार्यक्षेत्राला आणि कौटुंबिक जीवनाला नवी उंची देणारा आहे. या 3 दिवसांनी सिद्ध केले आहे की तुमचे नशीब आता पूर्णपणे बदलले आहे. आता तुम्हाला फक्त एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे सकारात्मकता. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला याचा अर्थ तुम्ही या दैवी ऊर्जेला तुमच्या आयुष्यात आकर्षित करण्यासाठी तयार आहात. परमेश्वराने तुमच्यासाठी ही शुभ वेळ निश्चित केली आहे. आता तुम्हाला फक्त एका छोट्या कृतीने या ऊर्जेला स्वीकारायचे आहे. तुमच्या आयुष्यात हे बदल घडवून आणण्यासाठी तुम्हाला काही गोष्टी करायच्या आहेत, ज्यामुळे ही भविष्यवाणी तुमच्यासाठी 100% खरी ठरेल. पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमचा तुमच्या इष्टदेवतेवर आणि तुमच्या कष्टावर असलेला विश्वास कधीही ढळू देऊ नका. कोणतीही शंका मनात आणू नका. दुसरी गोष्ट, या 3 दिवसांत सकाळी लवकर उठून सूर्यनारायणाला जल अर्पण करा आणि तुमच्या आईवडिलांचे आशीर्वाद घ्या. त्यांच्या आशीर्वादात मोठी शक्ती दडलेली आहे. तिसरी गोष्ट, तुम्हाला मिळालेल्या या शुभ संधीबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. तुमच्याजवळ जे काही आहे त्याबद्दल देवाचे आभार माना. तुम्ही हे सर्व पाळल्यास मी तुम्हाला खात्री देतो की तुमच्या कन्या राशीच्या आयुष्यात येणारा काळ केवळ प्रगतीचा असेल. रात्रीचे 2 ते रात्रीचे 3 अंतिम आवाहन, सदस्यता आणि शुभेच्छा. आणि आता सर्वात महत्त्वाचे आवाहन, जर तुम्हाला हे विश्लेषण खरी ऊर्जा देणारे वाटले असेल तर आत्ताच या क्षणाला खालील 3 गोष्टी नक्की करा. 1. पसंती दर्शवा. लाईक. या व्हिडिओला लगेच पसंती, लाईक दर्शवा. तुमचे प्रत्येक लाईक आम्हाला अधिक चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रेरणा देतो. 2. टिप्पणी करा. कॉमेंट. टिप्पणी पेटीत, कमेंट बॉक्समध्ये तुमचा विश्वास दर्शवा. तुमच्या कुलदेवतेचे नाव किंवा फक्त कन्या राशीचा विजय असो असे लिहा. यामुळे ही ऊर्जा तुमच्या आयुष्यात स्थिर होईल. 3. सदस्यता घ्या. सबस्क्राईब. आपल्या या ज्योतिष परिवाराची सदस्यता सबस्क्राईब घ्या आणि घंटीचे चिन्ह, बेल आयकन नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे असे कोणतेही महत्त्वाचे मार्गदर्शनपर व्हिडिओ तुमच्याकडून सुटणार नाहीत. तुमचे आयुष्य सुखसमृद्धीने भरलेले असो. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होवोत. पुन्हा भेटूया एका नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसह. धन्यवाद.